नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वरणफळ. जर भाजीला काही नसेल किंवा कंटाळा आला असेल तर सर्वात सोपी रेसिपी आहे ही. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक बारीक चॉप करून कांदा घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्ता आणि जो मी तुम्हाला दाखवला तो पालक मी बारीक चॉप करून घेतला आणि तुरीची डाळ जी आहे ती शिजवून घेतली आहे. तुम्ही इथे मुगाच्या डाळीचं वरणही वापरू शकता. मी तुरीच्या डाळीचा वापरते आहे. आता मी इथे कढई तापत ठेवली होती. इथे टाकलं आहे 2 पळ्या तेल. थोडंसं तेल गरम झालं की आपण याच्यात घालणार आहोत जिरे आणि मोहरी. इथे आता मी जिरे मोहरी घालून घेतलेली आहे. आता इथे कढीपत्ता घालते आहे. तेल छान तापले आणि आपल्याला कढीपत्ता एकदम कडक तेलात घालायचा आहे, जेणेकरून तो कडक क्रिस्पी होईल भाजीमध्ये किंवा कोणत्याही रेसिपीमध्ये. तर आता इथे मी कांदा घालून घेतला आणि त्यातच थोडीशी हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आता मी इथे अद्रक लसूणची पेस्ट घालते आहे. थोडंसं टोमॅटो घालून घेतलेला आहे इथे मी, एक टोमॅटो. आणि आपल्याला हे केलं, आपल्याला छान असं परतू द्यायचं आहे. आता मी इथे पालक घालते आहे बारीक चॉप केलेला. आता इथे आपण व्यवस्थित हे परतून घेऊया. याच्यात थोडेसे आपण कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकली आहे, थोडंसं लाल तिखट टाकते आहे मी याच्यात आणि 1 ते 1.5 चमचा प्रवीण मसाला टाकलेला आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला. आणि आता धना पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं हिंग वापरलेलं आहे मी इथे, किंवा तुम्ही वरण शिजताना हिंग घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालते आहे मी आणि टोमॅटो मीठ घातल्यानंतर टोमॅटो छान गाळ होतो म्हणून मीठ घालायचं आहे आपल्याला परतताना. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला छान असा शिजू द्यायचा आहे झाकण ठेवून 2 मिनटासाठी. तर पाहू शकता मसाला छान असा रेडी आहे आपला. आता या स्टेजवर आपल्याला याच्यात घालायची आहे तुरीची डाळ जी आपण शिजली आणि आपल्याला एकदम पातळ करून तुरीची डाळ घालायची आहे. याच्यात मी जवळजवळ याचं पाणीच केलेलं होतं आणि ही जी डाळ आहे ती आपल्याला एकदम पातळ पातळ वरण करायचं आहे असं म्हटलं तरी चालेल. एकदम पातळ पाण्यासारखं वरण करायचं आहे, कारण आपण जेव्हा कणिक मळून त्याच्या चकुल्या याच्यात टाकतो ना तेव्हा ते पाणी आपोआप घट्ट होऊन जातं.
तर मी ते अजून पाणी टाकून घेतलेलं आहे, मस्त असं हलवून घेतलं आहे. छान उकळी आली की आपण त्यात त्या चकुल्या घालणार आहोत. आता इथे मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण चकुल्या लाटून घेऊया. मी इथे जसं आपण पोळ्याला पीठ भिजवतो, कणिक भिजवतो तशी भिजवून घेतलेली आहे. आता छोटा उंडा घ्यायचा आहे. रेग्युलर पोळीला आपण जो उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडा लहान घ्यायचा आहे. आणि याची आपल्याला एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ पोळी लाटायची आहे आपल्याला, जेणेकरून चकुल्या वरणामध्ये आपण जे टाकणार आहोत त्या छान अशा शिजतील. जाड जाड जर पोळी लाटली आपण तर शिजायला थोडंसं जड जातं ते किंवा लवकर शिजत नाही. तर अशा प्रकारे एकदम पातळ आणि तुम्ही ग्लासने किंवा चाकूने कोणत्याही पद्धतीने तुम्ही चकुल्या करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या चकुल्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या चकुल्या बनवून घेतलेल्या आहेत, जवळजवळ 6 ते 7 पोळ्यांच्या चकुल्या बनवून घेतल्या. आता इथे वरणालाही छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात घालून घेऊयात चकुल्या. तर मी याच्यात घालून घेतलेले आहे, सगळे आपल्याला याच्यात घालायचे आहेत. आणि वरण गॅस मीडियमच ठेवायचे आहे या स्टेजवरती. तर अशा प्रकारे मी सगळ्या चकुल्याचे टाकून घेतल्या. व्यवस्थित हलवून घेऊया याला आपण. आणि आपल्याला या चकुल्या थोडंसं अर्धवट झाकण ठेवून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायच्या आहेत त्या. आता झाकण ठेवून मी इथे शिजवून घेतलेलं होतं. पाहू शकता किती छान अशा चकुल्या तयार आहेत आपल्या. आणि या खूप छान शिजल्या, मी तुम्हाला दाखवते. पोळी छान अशी दबली की समजून जायचं की या शिजलेल्या आहे. तर अशा प्रकारे आपल्या चकुल्या शिजून रेडी आहेत. तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. वरणफळ, चकुल्या, अजूनही याला भरपूर नावं असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. जर कधी कंटाळा आले असेल भाजी पोळी बनवायचा किंवा सकाळचं वरण शिल्लक आहे तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.